पण प्रचाराचं एकूण काही गोष्टीचा विषय घेतल्यानंतर थोड्या वाटण्या झाल्या. मी इकडं आलो, त्यांना त्या निमित्तानं वेगळ्या ठिकाणी जावं लागलं. इथं काका आलेत, बाळा काका आलेत, आदरणीय भैया साहेब आलेत, लंके साहेब आलेत, आमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई आहेत, कल्याणराव आहेत, दादासाहेब आहेत, आई साहेब आहेत, सर्व मान्यवर आहेत. मी प्रत्येकाचं नाव इथं घेणार नाही, पण हे सांगतो बाबा, बाकी काही असेल माझ्या जीवनामध्ये मला फक्त एकच पाहिजे की माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत गरीबातल्या गरीब माणसाची कायम सेवा कर, एवढा एक आशीर्वाद आजच्या या निमित्तानं मी आपल्याला मागतो आहे. माझी दुसरी जीवनामधले कुठलीही अपेक्षा नाही. बाकी कुठल्या गोष्टी सांगणं हे औचित्य आजचं नक्कीच नाही. आपण आपल्या हातून एवढं मोठं कार्य करताय आणि त्या कार्याचा परिणाम पुढच्या हजार वर्षे चिरकालीन राहणार आहे, हेच खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं भाग्य आहे आणि ते आज बाबांच्या हातून या ठिकाणी घडतंय आणि संत भगवान बाबाच्या साक्षात्काराने ते घडतंय. याच्यासारखं सुकार्य कुठलं काम होऊ शकत नाही. मी खरं तर अशा आध्यात्मिकाच्या व्यासपीठावरती बोलत नाही हे आपल्यालाही माहिती आहे, बाबांनाही माहिती आहे, पण एवढी एक इथून आज्ञा झाल्यानंतर ती माझ्या आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत मी मोडू शकत नाही, म्हणून मी बोलायला उभा आहे. आज खरंच मला या गोष्टीचा अभिमान आहे की ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा आणि ऐश्वर्य संपन्न भगवान गड हे कुठल्याही ऐश्वर्य संपन्न माणसाच्या संपत्तीतून नाही, तर गरीबातल्या गरीब माणसानं 10 रुपये कमवल्यावर त्यातला 1 रुपये गडाला दिलाय म्हणून हे ऐश्वर्य. बाबा म्हणतायत की 21 वर्षातली काल रात्रीची रेकॉर्ड ब्रेक गर्दी कीर्तनाला होती.
मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे आणि आपल्या सर्वांच्या समोर 2 इंच छाती फुगून सांगावं असं वाटतं की अतिशय गरीबातल्या गरीब माणसाच्या कष्टातून ऐश्वर्य संपन्न गड निर्माण झाला. आज त्या गडावरती 1000 वर्षापेक्षाही जास्त कार्यकाळ चिरकालीन संत ज्ञानेश्वराचं मंदिर बाबांच्या कल्पनेतून या ठिकाणी होतंय आणि आपल्या कष्टातून यातून होत आहे. म्हणजे हे ऐश्वर्य एवढ्या पिढीपुरतं बाबांनी ठेवलं नाही. महंत म्हणून गादीवर बसल्यानंतर हे ऐश्वर्य संपन्न गड, त्याची परंपरा, अध्यात्म, शिक्षण हे सर्व वर्षानुवर्ष हजार वर्ष टिकावं अशी दूरदृष्टी महंतांना साक्षात बाबांनी साक्षात करून दिला आणि आज ते या ठिकाणी घडतंय. मला आज फारसं काही बोलायचं नाही. मी बोलावं आणि आपण ऐकावं आणि मी बोलून आपण ऐकून त्या पद्धतीनं करावं. तुमच्या पेक्षा मी एवढा शहाणा नाही. काय करायचं काय नाही करायचं हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. त्यामुळे या पवित्र नारळी सप्त्याच्या या गडाच्या पावित्र्याला माझ्याकडून डाग डब्बा लागणार नाही. अनेक मान्यवर आलेत, अनेक वेगवेगळ्या विचाराचे आलेले आहेत आणि अनेक मान्यवर वेगवेगळ्या विचाराचे ज्यावेळेस अध्यात्माच्या व्यासपीठावर येतात त्यावेळेस अध्यात्माचं पवित्र राखणं हे माझ्यासारख्या एका जबाबदार या गडाच्या अनुयायाचं काम आहे आणि ते अनुयायाचं काम या ठिकाणी मी प्रामाणिकपणे करतो आहे. बाबा, आपण आदेश दिला. खरं तर स्वर्गीय मुंडे साहेबांची, स्वर्गीय अण्णांची ही शिकवण आहे की त्यांनी ज्यांच्या जीवनामध्ये जे जे काही केलं अध्यात्मासाठी, धर्मासाठी, समाजासाठी, उजव्या हाताचं कधी डाव्या हाताला कळू दिलं नाही, डाव्या हाताचं कधी उजव्या हाताला कळू दिलं नाही. पण मी जे केलं तुम्ही आवर्जून या ठिकाणी का सांगितलं हे मला कळालं नाही.
माझी स्वाभाविक ही इच्छा होती की चिरकालीन जर ऐश्वर्य 1000 वर्ष ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबाच्या भगवान गडाचं होत असेल तर या ठिकाणी कुठंतरी मुंगीचा वाटा तरी आपण उचलला पाहिजे. ऊस तोडून मनगटाच्या ताकदीवर घाम गाळणारा आपला माणूस जर आपल्या खिशातला 1 रुपया देत असेल तर आपली ऐपत असो नसो जेवढी आहे तेवढी आपण सगळी पणाला लावली पाहिजे. या मताचा मी याच्या माध्यमातून हे सगळं केलेलं आहे. आज या सप्त्याच्या निमित्तानं समाप्तीला मी आलोय. इथं अनेक मान्यवर उमेदवार पण आले. बीडच्या उमेदवार सुद्धा या ठिकाणी स्वतः येणार होत्या, पण प्रचाराचं एकूण काही गोष्टीचा विषय घेतल्यानंतर थोड्या वाटण्या झाल्या. मी इकडं आलो, त्यांना त्या निमित्तानं वेगळ्या ठिकाणी जावं लागलं. इथं काका आलेत, बाळा काका आलेत, आदरणीय भैया साहेब आलेत, लंके साहेब आलेत, आमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई आहेत, कल्याणराव आहेत, दादासाहेब आहेत, आई साहेब आहेत, सर्व मान्यवर आहेत. मी प्रत्येकाचं नाव इथं घेणार नाही, पण एक सांगतो बाबा, बाकी काही असेल माझ्या जीवनामध्ये मला फक्त एकच पाहिजे की माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत गरीबातल्या गरीब माणसाची कायम सेवा करता, एवढा एक आशीर्वाद आजच्या या निमित्तानं मी आपल्याला मागतोय. माझी दुसरी जीवनामधले कुठलीही अपेक्षा नाही. बाकी कुठल्या गोष्टी सांगणं हे औचित्य आजचं नक्कीच नाही. आपण आपल्या हातून एवढं मोठं कार्य करताय आणि त्या कार्याचा परिणाम पुढच्या 1000 वर्षे चिरकालीन राहणार आहे, हेच खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं भाग्य आहे आणि ते आज बाबांच्या हातून या ठिकाणी घडतंय आणि संत भगवान बाबाच्या साक्षात्काराने ते घडतंय. याच्यासारखं सुकार्य कुठलं काम होऊ शकत नाही. मी गडाच्या प्रत्येक भक्ताकडून आणि गडाचा भक्त या नात्यानं आपण जे कार्य हाती घेतलंय ते बाबा निश्चितच यशस्वी करणार आहे. पण आपल्याला हे कार्य हाती घेतल्यानंतर अतिशय चांगलं आरोग्य लाभो आणि आपल्या हातून आपल्याला संत बाबांनी, भगवान बाबांनी जो साक्षात्कार गडाच्या बाबतीत दिलाय तो पूर्णत्वाकडे या ठिकाणी द्यावा, ही सर्व भक्तांच्या कडून भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
हॅलो, मी सतत जे नाव घेतो.
भगवानगडाचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री तसेच धनंजय मुंडे हे एकाच व्यासपीठावर आले. नारळी सप्त्याच्या सांगतेचा कार्यक्रम समारंभ या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला होता आणि त्यावेळेस हे दोघेही जण एकत्र आले. भगवान बाबांनी सुरू केलेले असंख्य नारळी सप्ताह आहेत आणि त्यापैकी एका नारळी सप्ताहामध्ये डॉक्टर नामदेव शास्त्री हे खूप दिवसानंतर पंकजा मुंडे यांच्यासमोर बोलण्याची संधी मिळते आहे. तिला मी माझी मुलगी मानत असल्याचं तिचा दुस्वास करू नका, तिने स्वाभिमान बाळगायला हरकत नाही. धनंजय मुंडे यांची आई गडाची भक्त होती. या गडावर धनंजय मुंडे यांच्या गाडीवर दगडफेक झाली, मात्र आता गडावरील मंदिराच्या बांधकामाचे दगड होण्याचं भाग्य धनंजय मुंडे यांना मिळालं आहे. त्यांच्या प्रयत्नातून गडाला 10 एकर जमीन मिळाली. पंकजा व धनंजय या दोन्ही भावंडांनी मोठी भरारी घ्यावी. पंकजा मुंडे त्यावेळेस म्हणाल्या होत्या की माझ्यासाठी जनता महंत आहे, मला गडाचं राजकारण करायची गरज नाही. सध्याचं सरकार चांगली मदत करत आहे. तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी तुम्हाला चुकीचं सांगितलेलं दिसतं. धनंजय मुंडे म्हणाले की घरातील माणसात संवाद असावा असं वाटत होतं, तेच घडलं. माझ्यात व पंकजात सुईच्या टोका एवढं सुद्धा मतभेद नाहीत. गडाच्या बाबतीत जी जबाबदारी असेल ती बहीण भाऊ म्हणून आम्ही पार पाडू असं ते त्यावेळेस म्हणाले होते. या सप्ताहाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील भेट दिली होती. 3 वर्षानंतर महंतपद सोडणार असल्याचं नामदेव शास्त्री यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणखी 3 वर्षानंतर आपण गडाचे महंतपद सोडणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. गोपीनाथ गडाला महंत नाही, मात्र भगवान गडाला महंत असल्याने हा गड टिकला. भगवान गडाच्या स्वप्नपूर्तीसाठी मी प्रयत्न करणार आहे असं त्यावेळेस ते म्हणाले होते. गड शिल्लक राहिला पाहिजे असंही ते म्हणाले होते. मराठवाड्याच्या राजकारणात मोठी घडामोड त्यावेळेस घडली होती. 7 वर्षापासून भगवानगडापासून दूर राहिलेल्या पंकजा मुंडे यांनी भगवानगड परिसरातील भाजर्डी येथे हजेरी लावलेली होती. भगवानगडाच्या नारळी सप्ताहामध्ये पंकजा मुंडे यांनी त्यावेळेस आपली हजेरी लावलेली होती आणि जोरदार उपस्थिती देखील दर्शवलेली होती. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांचं राजकीय शत्रू आणि भाऊ असलेले धनंजय मुंडे हे देखील त्या कार्यक्रमाला आलेले होते.
भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री आणि पंकजा मुंडे यांच्यात गेल्या काही वर्षापासून दुरावा निर्माण झालेला होता. तो काही कार्यक्रमातून मिटल्याचं दिसून आलंय. तसंच राजकारणातील लढाई विचारांची आहे, मात्र गडाच्या विकासासाठी आम्ही दोघांनी एकत्र यायचं ठरवलंय असं ते त्यावेळेस म्हणाले होते. धनंजय मुंडे यांनी हे मोठं वक्तव्य त्यावेळेस केलं होतं. तर मंडळी, काय आहे <clears throat> इतिहास? गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून गडावरून केले जाणारे राजकारण हे बीड जिल्ह्याचं सत्ता केंद्र ठरलं. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे नगर जिल्ह्यातील भगवानगड येथून दसरा मेळाव्यानिमित्त ऊसतोड मजुरांना संवाद साधायचा. मात्र त्यांच्या निधनानंतर भगवानगडावरील राजकीय मेळावा हा खंडित करण्यात आला. महंत नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांना राजकीय मेळावा घेण्यास बंदी घातली. त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांची कन्या भाजप नेत्या पंकजा मुंडे या पाटोदा तालुक्यातील सावरगाव या ठिकाणी भगवान भक्तीगडावर मेळावा घेतात, तर धनंजय मुंडे हे माहूरगड येथे दर्शनाला जातात. मात्र आज 7 वर्षानंतर नामदेव शास्त्री, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये भगवान बाबा भक्तांच्या मुद्द्यावरून दिलजमाई झाल्याचं चित्र त्यावेळेस दिसून आलेलं होतं. तर भगवान गडावरील कार्यक्रमामध्ये नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांना गेल्या काही वर्षातील दुरावा दूर करण्याचा प्रयत्न देखील त्यावेळेस करण्यात आलेला होता. ते म्हणाले होते, मी राजकारण नाही आणि राजकारणात नाही, तुमच्या विरोधात नाही आणि भगवान बाबांचं स्वप्न मी पूर्ण करतोय असं महंत म्हणाले होते. हे सर्वांचे कष्टाचे पैसे आहेत. धनंजय मुंडे यांनी 10 एकर जमिनीचा प्रस्ताव दिलाय, तो त्यांनी त्वरित मंजूर केला. पंकजा मुंडे यांचं आणि माझं वैर नाही असं वक्तव्य नामदेव शास्त्री यांनी त्यावेळेस केलेलं होतं. दोघेही मुंडे घराण्याचे आहेत, दोघांचं आयुष्य चांगलं आहे. मी राजकारणी नाहीये, साधू संतांचा आदर ठेवतो मग बोलतो, दोघांना माझं सांगणं आहे अशी विनंती नामदेव शास्त्री यांनी त्यावेळेस केलेली होती. ते आज ताई माझ्या जवळ आहे, धनंजय मुंडे म्हणाले होते. मी भगवानगडाचा खरा भक्त आहे असंही ते म्हणाले होते. माझी हीच ओळख आहे असं देखील ते म्हणाले होते. काही गज का होईना ताई माझ्या जवळ आहे, राजकारणात आम्ही आता जवळ आलेलो आहोत असं देखील ते यावेळेस म्हणाले. आमच्यात कौटुंबिक नातं आहे असंही ते म्हणाले होते. मला नियतीवरती खूप विश्वास आहे, माझ्यासारखा नशीबवान मीच आहे. तर ताई म्हणाल्या होत्या की मी भगवानगडाची पायरी आहे, तर मी त्या पायरीचा दगड आहे. माझ्या सभा मोठ्या होत नाही, मी लहान आहे. ताईच्या सभा मोठ्या होतात. गडासाठी जी काही जबाबदारी आहे ती आम्ही दोघे स्वीकारतो असं वक्तव्य त्यावेळेस धनंजय मुंडे यांनी केलेलं होतं.
तर पंकजा मुंडे काय म्हणाल्या होत्या? भगवानगडावरील कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की पंकजा मुंडे जिवंत असेपर्यंत भगवान बाबांच्या गादीला धक्का लागणार नाही. मी गोपीनाथगड स्थापन केला तो महाराजांच्या हस्ते केला. नामदेव शास्त्रींना उद्देशून पंकजा मुंडे म्हणाल्या, तुम्ही शिव्या दिल्या तर आम्ही फुले म्हणून डोक्यावर घेऊ, तुम्ही जोड्यानं मारलं तरी चालेल. तुम्हाला तुमच्या बाजूच्या लोकांनी काहीतरी सांगितलेलं दिसतंय. मी जोरात बोलले तर अहंकार वाटत असेल, मी एक स्त्री आहे. आम्ही एकत्र येऊ नये यासाठी लोक पाण्यात देव ठेवून बसलेले आहेत, पण मी जर भगवान गडाविषयी बोलले तर मान कापून ठेवीन. माझ्या पर्सनॅलिटीला तुम्ही अहंकार समजू नका, असं त्यावेळेस त्या म्हणाल्या होत्या. धनंजय मुंडे आणि माझ्यात काही वैर नाही आहे, तुमच्यात आणि माझ्यात देखील काहीही वैर नाही आहे आणि हे मला आणि सर्वांना माहीत आहे, असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी त्यावेळेस केलेलं होतं. तर मंडळी, अहमदनगर जिल्ह्यामधल्या भारजवाडी या ठिकाणी नारळी सप्ताहानिमित्त भाजप नेत्या पंकजा मुंडे, भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री आणि राष्ट्रवादीचे आमदार त्यावेळेसचे धनंजय मुंडे हे एकाच व्यासपीठावर आलेले होते. यावेळी पंकजा मुंडे यांना अहंकार असल्याची खोचक टीका नामदेव शास्त्री यांनी त्यावेळेस केलेली होती. तर त्यांच्या याच टीकेला पंकजा मुंडे यांनी देखील उत्तर दिलेलं होतं. शास्त्रीजींना जशास तसं उत्तर पंकजा मुंडे यांनी त्यावेळेस दिलेलं होतं. त्यामुळे अहंकारावरून रंगलेल्या या सामन्याची बीड जिल्ह्यात जोरदार चर्चा पाहायला मिळाली होती. अहमदनगर जिल्ह्यातल्या भारजवाडी या ठिकाणी हा नारळी सप्ताह आयोजित करण्यात आलेला होता आणि त्यानिमित्ताने मुंडे बहीण भाऊ आणि भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री हे त्यावेळेस एकाच व्यासपीठावरती एकत्र आलेले होते. दरम्यान त्यावेळी बोलताना नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांच्यावरती जी टीका केली होती आणि टीका करत म्हटलं होतं की पंकजाला मी मुलगी मानलेलं आहे, त्यामुळे मी तिच्या विरोधात कधीच जाणार नाही. मात्र तिच्या जवळचे चमचे हे काम करतात, तर दुसरीकडे पंकजाने देखील आपला अहंकार कमी करावा असा सल्ला भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांना दिलेला होता. धनंजय मुंडे या दोघांचंही आयुष्य खूप सुंदर आहे, मात्र त्यांनी कुणाला तरी मानलं पाहिजे आणि कुणाचा तरी ऐकलं पाहिजे असं देखील शास्त्रीजी त्यावेळेस म्हणाले होते.
तर तुम्ही कितीही मोठे झालात याचा तुम्हाला स्वाभिमान असावा, मात्र अहंकार नसावा, असा खोचक टोला देखील शास्त्रीजींनी लगावलेला होता. आणि शास्त्रीजींच्या या टीकेला पंकजा मुंडेंनी देखील उत्तर दिलेलं होतं. नामदेव शास्त्री यांनी केलेल्या टीकेला पंकजा मुंडे यांनी देखील आपल्या भाषणातून जशाला तसं उत्तर दिल्याचं आपण पाहिलं होतं. अहंकारावरून शास्त्रीजींनी पंकजा मुंडे यांना डिवचल्यानंतर पंकजा मुंडे यांनी देखील आपल्या नेहमीच्या शैलीत शास्त्रीजींना भाषणातूनच त्यावेळेस सुनावलेला होता. मी एका स्त्रीच्या रूपात जन्माला आलेले आहे, मी जर जोरात बोलले तर हा अनेकांना अहंकार वाटतो, तर एखादा पुरुष जोरात बोलला तर तो वाघ होतो, असं 100 चुका करणाऱ्या पुरुषाला सुधारण्याची संधी मिळते असं म्हणत मला अहंकार नसून मी फक्त गडाच्या पायथ्याची पायरी आहे असं पंकजा मुंडे त्यावेळेस म्हणाल्या होत्या.